सुटलं ना तुमच्याही तोंडाला पाणी अशी kothimbir wadi बघून तुम्हालाही बनवायची आहे मग चला तर बनवूया मग. त्यासाठी इथे मी एक कोथिंबीरीची जुडी घेतलेली आहे, चांगल्यापैकी सुट्टी करून घ्यायची आहे. त्यामध्ये एक तीन ते चार पाण्याचे ग्लास ओतायचे आहेत. ह्यामध्ये मी मीठ टाकायचं आहे एक दोन चमचे, जेणेकरून काही कीटक असतील तर ते तळाला जाऊन बसतात. चांगली हलवून अशी घ्यायची आहे पाण्यामध्ये आणि हे चार पाच मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे एक वाटप बनवून घेऊया. मिक्सरमध्ये चार ते पाच इथे तुम्हाला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे दहा बारा पाकळ्या मी लसणीच्या घेतलेल्या आहेत. एक इंच आलं घेणार आहेत. दहा बारा पाकळ्या इथे कढीपत्त्याच्या तुम्हाला घ्यायचं आहे. इथे चिमूटभर मी घेणार आहे हिंग. हिंग इथे टाकायचं आहे. हिंग टाकल्यानंतर ति-, तिखटासाठी तुम्हाला इथे एव्हरेस्टचा तिखा लाल घेतलेला आहे, एक चमचा घेतलेला आहे. अर्धा चमचा इथे मालवणी मसाला घेतलेला आहे. जर नसेल मालवणी मसाला तर दोन चमचे तिखा लाल ॲड करा. इथे अर्धा चमचा मी मीठ घेतलेला आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. आणि हे सगळं वाटण्यासाठी थोडंसं अगदी एक चार पाच टेबलस्पून तुम्हाला इथे काय टाकायचं आहे पाणी, म्हणजे हे वाटण छानपैकी बारीकसर वाटलं जाईल. ह्यामध्ये अजून एक पदार्थ मी ॲड केलेला आहे, तो म्हणजे इथे मी सुकं खोबरं किसून घेतलं होतं. तर हे तुम्हाला एक चार ते पाच टेबलस्पून इथे सुकं खोबरं टाकायचं आहे आणि हे वाटप जे आहे छानपैकी बारीकसर वाटून घ्यायचं आहे. आता बघा इथे जी कोथिंबीर आपण ठेवली होती ती परत दोन ते तीन पाण्याने मी छानपैकी धुवून घेतलेली आहे आणि इथे गाळणीमध्ये इथे तुम्हाला ती पाणी एक्स्ट्राचं गाळायला ठेवून द्यायचं आहे. आता आपण इथे मीठ टाकल्यामुळे काय होतं, जर काही त्याच्यामध्ये कीटक असतील तर ते तळाला जाऊन अशा प्रकारे बसतात बघा. आता हे पाणी टाकून द्या आणि इथे कोथिंबीर जी आहे ही चांगलं पाणी गळल्यानंतर बारीकसर एकदम तुम्हाला काय करायची आहे इथे चिरून घ्यायची आहे. त्याच्यातल्या दांड्या वगैरे असतात ते एकदम बारीकसर चिरून घ्या. आता बघा आपण जे वाटप जे वाटलेलं आहे तर ते वाटप काय करायचं आहे या कोथिंबीरीमध्ये टाकून द्यायचं आहे. इथे एक साधारण पहिल्यांदा मी चार चमचे चण्याचं पीठ, बेसनाचं पीठ टाकणार आहे. आता हे बेसनाचं पीठ टाकल्यानंतर दोन चमचे इथे मी तांदळाचं पीठ टाकणार आहे. तांदळाच्या पिठाने वडी आपली छानपैकी कुरकुरीत बनते. तर हे पीठ टाकल्यानंतर तुम्हाला इथे तीळ मी ॲड केलेले आहेत. एक दोन ते तीन टेबलस्पून इथे मी सफेद तीळ ॲड केलेले आहेत. ते भाजल्यानंतर व-, वडी जी आहे फार खुसखुशीत असे दाताखाली येतात तेव्हा छान लागतात. अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे, छानपैकी वडीची चव येते ह्याने, आंबट तिखट गोड अशी छानपैकी वडी आपली तयार होते. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स हे छानपैकी असं कालवून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर याच्यामध्ये करायचा नाही आहे. पाव चमचा फक्त इथे मी खाण्याचा सोडा इथे टाकलेला आहे. आता बघा इथे जसं बे-, बेसनाचं पीठ लागेल त्याप्रमाणे तुम्ही इथे ॲड करा. परत इथे मी तीन चमचे इथे काय केलेलं आहे पीठ इथे मी टाकून घेतलेलं आहे आणि छानपैकी असं हे कोलसवून घ्यायचं आहे. तर हे असं असंच मिक्स करायचं आहे विदाऊट पाणी. आता इथे मीठ थोडंसं कमी लागत होतं, ह्या स्टेजला तुम्ही मीठ चेक करून घ्या, तिखट चेक करून घ्या, हवं असल्यास ते ॲड करू शकता. आता इथे मी एक कुकरचं भांडं भात आपण ज्यामध्ये लावतो ते भांडं इथे घेतलेलं आहे. तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये मी वडी थापून घेणार आहे. ती वडी तुमची काय होते त्याला चिकटत नाही. तुम्ही आयदर त्याचे रोलही शिजवू शकता किंवा ह्या प्रकारे तुम्ही थापून थापून त्या भांड्यामध्ये काय करायचं आहे हे मिश्रण असं प्लेन करून घ्यायचं आहे. वाटीच्या साहाय्याने तुम्ही हे सपाट करू शकता किंवा हाताच्या साहाय्याने तुम्हाला जमल्यास हाताच्या साहाय्याने करा. साईड बाय साईड कुकर मी एक इथे ठेवलेला आहे गॅसवरती. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, पाणी टाकून घ्यायचं, एक स्टँड त्याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि जे हे मिश्रण भरलेलं भांडं आहे ते मी काय केलेलं आहे त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आता बघा पाणी उकळल्यानंतर हे भांडं त्याच्यामध्ये ठेवून द्या. कुकर लावताना ह्याचं लक्षात घ्या, शिट्टी आणि जो कुकरचा रबर असतो तो काढून टाका मात्र, आणि हे फक्त पंधरा मिनिटासाठी हे काय करा मिश्रण जे आहे शिजवून घ्या. तर ह्याच्या छान वड्या रेडी होतात. पंधरा मिनिटं मी आता हे असं शिजवून घेतलेलं आहे. कुकर थंड झाल्यानंतर एक साधारणतः पंधरा वीस मिनिटानंतरच मी हा कुकर उघडलेला आहे. मिश्रण आधी थंड होऊ द्या, मगच त्याला डिमोल्ड करा. साईडच्या कडा अशा सुरीच्या साहाय्याने सोडवून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि एका ताटलीमध्ये काय करायचं आहे, तुम्हाला हा डब्बा असा पलटी करून असा ह्याचं जे मिश्रण आहे असं एक दोन टॅपमध्ये हे छानपैकी काय होतं असं निघतं ॲटोमॅटिक. बघा आता हे जे वडीचं पूर्ण आपल्याला इथे शीट रेडी झालेली आहे ती आपल्याला काय करायची आहे, सुरीच्या साहाय्याने तुम्हाला जसे शेपमध्ये त्या वड्या कापून घ्यायच्या आहेत त्या शेपमध्ये सुरीच्या साहाय्याने तुम्ही त्या वड्या कापून घ्या. अगदी छानसर त्याच्या वड्या पडतात. मी इथे शंकरपाळीसारख्या अशा कापणार आहे वड्या, तर तुम्हाला जसा आकार आवडेल चौकोनी त्याप्रमाणे तुम्ही आयताकृती ह्या ह्या हिशोबाने तुम्ही त्या वड्या कापून घ्या. आता बघा मस्तपैकी ह्याच्या वड्या एकदम इझिली निघतात. ह्या वड्या अशा प्रकारे कापून घेतल्यानंतर तुम्ही तळायला घेऊ शकता. आता ह्या वड्या बघा मी आता काढत आहेत, मस्तपैकी इझिली त्या वड्या आपल्या निघत आहेत. आता हे वड्या तळण्यासाठी मी साईडला गॅसवरती एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. तर ते तेलामध्ये आता आपण काय करणार आहोत, ऑइल फ्राय ह्या वड्या करून घेणार आहोत. आता बघा मी ऑइल इथे तापण्यासाठी ठेवलेलं आहे. त्या ऑइलमध्ये आपल्याला एक एक करून ह्या वड्या काय करायच्या आहेत, सोडून द्यायच्या आहेत आणि छानपैकी खरपूस अशा ह्या चारी साईडने तुम्हाला ह्या वड्या काय करायच्या आहेत, भाजून घ्या. अगदी थोड्याशा तेलातही त्या छान वड्या भाजून तुमच्या खरपूस भाजून निघतात. ह्याच्यात घातलेले जे तीळ आहेत त्या तिळाची चवही एकदम छान येते, दाताखाली आल्यानंतर एकदम खुसखुशीत असे ते तीळ लागतात. आता ह्या ज्या वड्या आहेत त्या आपल्या ऑलमोस्ट रेडी झालेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हा तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा.